वयाच्या 14व्या वर्षी घेतलेली मातृभूमीच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी शपथ आणि तिथून सुरुवात केलेलं मातृभूमीचं स्वातंत्र्य कार्य. मारिता मारिता मरितो झुंजेन ह्याच शपथेनं सुरुवात केली मातृभूमीच्या स्वातंत्र्य कार्याची. काय विचारधारा होती त्या मुलाची! वयाच्या 14व्या वर्षी मातृभूमीला स्वातंत्र्य करण्याची शपथ, ही दूरदृष्टी मातृभूमीला स्वातंत्र्य करण्याच्या कामी आली. झालं असं की पुण्यात राजकीय घडामोडींना वेग आला होता. पुण्यातील राजकीय घडामोडींनी प्रेरित होऊन चाफेकर बंधूंनी आपले क्रांतिकार्य सुरू केले होते. मातृभूमीला स्वातंत्र्य करण्यासाठी अनेकांनी स्वतःची विचारधारा, स्वतःची कार्यक्षमता वापरत होते. तसेच चाफेकर बंधूंनी पुण्यातील तरुणांना शस्त्रांचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. त्यावेळा ब्रिटिशांनी भारतात संमती वयाचा विधेयक आणला होता. त्या विधेयकामुळे भारतीय संस्कृतीत हस्तक्षेप होत होता. भारतीय संस्कृतीत हस्तक्षेप करणाऱ्या ब्रिटिशांविरुद्ध टिळकांनी केसरीतून घणाघात प्रहार सुरू केला होता. ह्या सर्व आव्हानानं चाफेकर बंधू प्रेरित झाले आणि त्यांनी लोकसंघटन सुरू केले. लोकसंघटन करत असताना पुण्यात प्लेगच्या साथीनं अकराळ विक्राळ स्वरूप धारण केले होते. हाहाकार माचवला होता. त्या रोग निवारणासाठी ब्रिटिशांनी वॉल्टर चार्ल्स रँड ह्या अधिकाऱ्याची खास नेमणूक केली होती. ह्या अधिकाऱ्यानं रोग निवारणासाठी सक्तीची अंमलबजावणी सुरू केली, परंतु सक्तीची अंमलबजावणी करत असताना कुठेतरी सामाजिक पायदंडा पायदळी तुडवला जात होता, जेणेकरून हिंदूंच्या देवघरात जाऊन देवांचा अपमान करणे, हिंदूंची घरे जाळणे असे विपरीत कृत्य ब्रिटिश सैन्याच्या हातून घडत होते. ह्या सर्वाचा राग अनावर झाला आणि चाफेकर बंधूंनी ब्रिटिशांचा सूड घेण्याचा कट रचला. वॉल्टर चार्ल्सनं पुण्यातील लोकांना दिलेल्या वाईट त्याच्या वागणुकीमुळे त्याच्या वधाचा कट रचला. त्याचवेळी पुण्यात व्हिक्टोरिया राणीच्या राज्यारोहणाचा हिरकमोत्सव साजरा होत होता. सर्वतोपरी रोषणाई करण्यात आली होती. मेजवानींचे कार्यक्रमही आयोजन करण्यात आले होते. त्याच दिवशी म्हणजे 22 जून 1897 रोजी रँड त्याच्या निवासस्थानातून बाहेर पडताच त्याच्यावर गणेश खिंड येथे दामोदर चाफेकर यांनी गोळी झाडली आणि त्याचा वध करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो वध निष्क्रिय ठरला आणि रँड त्यातून वाचला. तो त्यावेळी कोमात गेला. कालांतरानं 3 जुलै 1897 रोजी तो मरण पावला. त्याच्यासोबत असलेल्या लेफ्टनंट आयरिस्टरवर सुद्धा बाळकृष्ण चाफेकर यांनी गोळ्या झाडल्या आणि त्याचाही वध केला. ह्या सर्व गोष्टींनी ब्रिटिश सरकार पूर्णपणे हादरून गेले होते. दिवस ब्रिटिशांना मारेकऱ्यांचा शोधही लागत नव्हता. मारेकऱ्यांची माहिती देणाऱ्याला 20,000 रुपयेचा इनाम म्हणून ब्रिटिश सरकारनं जाहीर केलं होतं. त्याच लाभापोटी द्रविड बंधूंनी ही माहिती ब्रिटिश सरकारला दिली आणि 20,000 रुपयाची आर्थिक लाभ त्यांच्याकडून घेतला.
द्रविड बंधूंनी ही माहिती दिली ही चाफेकर बंधूंना समजली आणि बाळकृष्ण चाफेकर आणि महादेव रानडे ह्या दोघांनीही द्रविड बंधूंना ठार केले. त्यानंतर चाफेकर बंधूंना मुंबईत पकडण्यात आले. दामोदर चाफेकर यांना 18 एप्रिल 1897 रोजी मुंबई येथील येरवडा तुरुंगात फासावर चढवण्यात आले. त्यानंतर वासुदेव चाफेकर यांना 8 मे 1899 रोजी फासावर चढवण्यात आले. त्यानंतर बाळकृष्ण चाफेकर यांना 16 मे 1899 रोजी फासावर चढवण्यात आले. तिन्ही बंधू मातृभूमीच्या स्वातंत्र्य करण्यासाठी शहीद झाले. बातमी वेगानं पसरली. चाफेकर बंधूंना फाशी देण्यात आलेली आहे. अनेक वृत्तपत्रात छापून आले. ही माहिती विनायकाच्या कानावर पोचताच त्याच्या मनावर चाफेकर बंधूंच्या बलिदानाचा खोल ठसा उमटला. त्यानं घरातल्या अष्टभुजा देवीसमोर मातृभूमीच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी सशस्त्र क्रांतीचा केतू उभारून मारिता मारिता मरितो झुंजेन अशी शपथ घेतली आणि सुरुवात केली मातृभूमीच्या क्रांतिकारी लढ्याची. अशीच स्वातंत्र्य कार्याची धगधगती विचारधारा ऐकण्यासाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.